सध्या राज्यात काही ठिकाणी अवकाळी पाऊस पडत आहे. दरम्यान रायगड जिल्ह्यासाठी पुढील 3 ते 4 तास महत्त्वाचे आहेत, कारण या भागात पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार रायगड जिल्ह्याला आज येलो अलर्ट. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पाऊस कोसळणार असल्याची माहिती हवामान विभागाने दिली आहे. तसेच सतर्क राहण्याचे देखील हवामान विभागाने सुचवले आहे. धुळे शहरासह जिल्ह्यात अवकाळी पाऊस, शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ. धुळे शहरासह परिसरात आज पुन्हा एकदा अवकाळी पाऊस, शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी तयारीला वेग दिलेला असताना दुसरीकडे अवकाळी पावसामुळे काढणीला आलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. शेतकऱ्यांनी उन्हाळी कांद्याची मोठ्या प्रमाणात देखील लागवड केली होती. मात्र अवकाळी पावसामुळे हा कांदा सडून जाण्याची शक्यता शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. पुढील 2 दिवस जिल्ह्यात अवकाळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. यामुळे वातावरणात एकीकडे बदल झालेला असला तरी दुसरीकडे मात्र शेतकऱ्याच्या चिंतेत वाढ झाला आहे.